नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी स्पेशल तांदळाच्या पिठातले काकडीचे वडे करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल तांदळाच्या पिठाचे काकडीचा वापर करून गोड असे वडे करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी कोणकोणते साहित्य घेतले हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी गूळ किसून घेतलेला आहे, इथं हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, इथं काकडी घेतलेली आहे, इथं पाणी आहे. प्रथम आपण काकडी किसून घेऊया. तर काकडीचा देठ जो आहे, देठाकडची बाजू ती अशी कापून टाकायची. काकडीचा देठ मी कापून घेतलेला आहे आणि तो बोटाने असं चोळून घेते. त्याच्यामुळे काय होईल, या कडवटपणा जो आहे ना काकडीतला तर तो निघून जाणार. आणि जर तुम्ही बोटानं चोळलं नसेल तर तो कडवटपणा तसाच राहणार. आता ही काकडी मी किसून घेते. काकडी कोवळी असल्यामुळे मी ती सोलून घेत नाही आहे, सालीसकट घेते. जून जर काकडी असेल तर तुम्ही त्याच्यावरच्या साली सोलून घेऊ शकता. पिठाचं प्रमाण कमी असल्यामुळे मी इथं अर्धीच काकडी किसून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते आणि मीठसुद्धा टाकून घेते आणि इथं गूळ किसून घेतला तर तोसुद्धा टाकून घेते आणि थोडंसं पाणी ओतायचं, जेणेकरून फक्त हे मिश्रण जे आहे ते पूर्ण डुबेपर्यंत पाणी ओतून घ्यायचं. आणि जास्त आपल्याला पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ आता वितळला आहे. आता मी हे मिश्रण थंड करून घेते. मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण वड्याचं पीठ मळायला घेऊया. ते तर सर्व पिठं आपण याच्यामध्ये ओतून घेऊया आणि हे मी पीठ मिक्स करून घेते. पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये काकडी आणि गुळाचं मिश्रण मी ओतून घेते आणि पीठ मी मळून घेते. थोडं थोडं ओतून घ्यायचं. काकडी आणि गुळाचं मिश्रण मी याच्यामध्ये ओतून पीठ मळून घेतलं आणि पुन्हा मला याच्यात हे अर्ध ग्लास पाणी मला याच्यात वापर करावा लागला. छानपैकी पीठ असं मळून झालेलं आहे. हे बघा, एकदम मऊसूत असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता मी पाच मिनिटासाठी मी असंच झाकून ठेवते.
पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण वडे थापायला घेऊया. पीठसुद्धा छानपैकी नरम झालेलं आहे. तर इथं मी लिंबा एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि हातावरती मी एकदम गोल असा करून घेते आहे. आणि इथं प्लास्टिक मी पिशवी घेतली आहे, तेलाची पिशवी आहे. तर त्या पिशवीला मी तेल लावून घेतलं आणि आता हा पिठाचा गोळा मी याच्यावरती थापून घेते आहे. असं हाताने अलगद असं थापून घ्यायचं. आता आपण तेलामध्ये सोडून घेऊया. वडे छानपैकी दोन्ही बाजूला तळले गेलेले आहेत. आता ते मी काढून घेते बाहेर. हे पहा, छानपैकी मस्त वडे तळले गेलेले आहेत. एकदम खुसखुशीत असे वडे तयार आहेत मस्तपैकी. अशाच पद्धतीनं मी वडे थापून तळून घेते. वडे छानपैकी तयार झालेले आहेत. हे पहा, मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत. तुम्ही पण याच पद्धतीने बनवून पहा, चवीला खूप भारी लागतात. कोकणामध्ये अशाच पद्धतीने तांदळाच्या पिठाचे वडे बनवतात. मी बनवलेले हे तांदळाच्या पिठाचे वडे तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने वडे बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.